आपल्या गावातले मोठे भेटले. ट्रॅक्टर जुतला बे, ट्रॅक्टर जुतला. हा तर बाय, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज आम्ही चाललो डोमा. तर बाय, आज आम्ही चाललो doma nagdivalhi पाहायला. एक सोबत आहे नामदेव, हा मंगेश. आमची कोणती गाडी रे?
CD 110.
CD 110 गाडी आहे.
घेऊन CD 110 गाडी घेऊन चाललो आपण.
आता आम्ही गाडीने चाललो नाही का nagdivalhi पाहिले, तिथं पेट्रोल गिट्रोल भरतो आणि जातो समोर. chimur साईड करून जातो, चिमूरचा की दाखवतो. मी कधी गेलो नाही, पण आता चाललो आज. एक नवीन गवळा पार मध्ये.
वंदन करीतो तुझला मानिके.
तो बाय, आता आला मी काटपल मध्ये. हे पाहू शकता, पूल गिल बंद चालू आहे.
समोरून
अबे गाडी येत आहे. तेव्हा आपले कास्तकार लोक चालले. हो तर बाय, सध्या आलो आम्ही आष्टामध्ये. हे पाहू शकता, लहान लहान मोठे किती आमच्या का पाहून राहिले का म्हणताय का तुझे कोणाकडून कळली काय पुरते का रे?
हो, आमच्या पाहून राहिले लहान लहान मोठे. हो. हा.
तेव्हा तो चालवत आहे तो. हे बोट्टे बाय पाणी भरताय. तर भाऊ, आता आम्ही आलो शेगावमध्ये. हे म्हणजे आता एंट्री झाली नाही का आमची.
एंट्री झालेली आहे.
आता पेट्रोल गिट्रोल भरतो आणि जातो समोर.
हो, मी 200 देऊ का?
तर बाय, पाहू शकता शकल आपली कशी होऊन गेली.
अबे अबे
पेट्रोल पंपाशी आलो. बघा, माया मागं पेट्रोल पंप आहे. भरला का पेट्रोल? भरायचंच आहे. आता पेट्रोल भरणं चालू आहे. आमची सोबती समोर जाऊन आहे. आता आम्हाला जावं लागेल समोर. पेट्रोल घेऊन भरतो. आमचा मित्र आहे नागेश चौधरी म्हणून, ते दोघं जण आहे, त्यांच्यासोबत चाललो. ते समोर आहे मध्ये थांबून तिकडे जातो, मग तुम्हाला दाखवतो ते कसे दिसते ते. आहे का रे पेट्रोल आहे आरामशीर.
आरामशीर. हे जमून गेलं नाही का?
कोणता?
एक डाव टाकला तर झाला काम करतो नाही का?
हा पाहू शकता, चणे घेतात चणे.
अबे चणे नव्हे. पाहू शकता आता आपण इथं शेंगदाणे घेऊन राहिलो खासाठी. अरे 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 अरे
अबे कसा बे?
चाल चणे सांडून राहिले आपले.
मला सांगतो टेक्निक कशी आहे, असा करायचा.
हा
मी डायरेक्ट आहे
हा भूषण सांगून राहिला आपला.
आम्ही शेंगदाणे घेतले मस्त. आता आम्ही चाललो chimur. हो ना, पहिले चिमूरच पडते ना.
हो,
मी कधी काय गेलो चिमूर मध्ये गेलोच नाही कधी, नाही का.
बाकीचे बी गाव पडते.
आज चाललो, आज दाखवतो कसा आहे. तर मी पाहतो मस्त कसा दिसते तो chimur. पाहू शकता डॅम पुरा खतरनाक, खोल खोल पाणी आहे पुरा,
आलेला आहो. नारगाव डॅम. ए
खतरनाक दिसतंय. उडान
इकडं ताव येऊन राहिला.
म्हणलं होतं ना तुम्हाला आमचे मित्र समोर गेले म्हणून, हे आमच्या मागे आहे पा. कुठे गेले ते? हे जी दिसाय नाही गाडी म्हणजे ट्रॅव्हल हे नाही फोर व्हीलर, ते दोन टू व्हीलर वाले दिसाय ना,
हा.
तिथं आहे आपले मित्र. मी आता त्याला फोन करतो आणि काम ते पाहतो.
जेथं जेथं बनवत आहे तिथं तिथं थांबतो आम्ही.
हा सोबा आपला मित्र समोर आहे म्हणे शेगावच्या.
हा.
कुठं शेगाव कुठं आहे?
शेगाव.
समोर आपल्या मित्राची गाडी आणि त्यांच्याच मांग आमची गाडी.
हा
बाई खूप साऱ्या मिनिटांनी आता सध्या म्हणजे आता आम्ही आलो chimur मध्ये नाही का.
आपण
तर गेट समोर चाललाच गेला, थोडसा म्हणजे प्रॉब्लेम झाला ती.
पेट्रोल पंप दाखव.
आता आम्ही आलो बाई चंद्रपूर सिटी, chimur मध्ये आलोय. पेट्रोल पंप मागं आहे, पाहू शकता मागे गाड्या गुड्या आहे.
चिमरामध्ये मस्त डीजे बीजे चालू आहे भाई.
हा डीजे आताशी जो तुम्ही डीजे पाहिला तो जर गावात असताना आम्ही पुरा माहोल गेलो असतो. बाबुरी गर्दी येतच आहे, समोर किती गर्दी असेल तुम्ही ह्या पोस्टर पाहू शकता, वाचून घ्या लवकर.
वाजून घ्या आता.
भाऊ पाहू शकता की नाटकाचा सेटअप आहे पुरा खतरनाक मध्ये. समोर तर भाऊ पाहू शकता पुरा ट्रॅक्टर भरून झाला बाहेर.
हा.
अहो बाई काय म्हणते,
काहीच ना परत
एवढी पाय
ट्रॅक्टर जुतला बे, ट्रॅक्टर जुतला मी बाहेर शिवाय देते बे. बॅग का बे ट्रॅफिक
अबे.
भे भे
जाशील का म्हणा आता.
गाडी इकडून निघते बा आमच्या.
अरे काढू रे, तो काढला पाहिजे ना.
तेच तर भाई अशी ट्रॅफिक आहे पाय.
कुठे हे मग आप
तर भाई ह्या डग्ग्यामध्ये पुरी पब्लिक भरून आली.
हो.
त्रास होते का तुम्हाला?
फोडणीचा भात आहे वाटते.
अरे अरे.
तर भाई आत्ता आला आम्ही muktabai dhabdhaba. पब्लिक तर पुरी माव पब्लिक मध्ये बहुत खतरनाक आहे. बटा ठेवल्याशिवाय काही होणार नाही.
चला
तर भाई पाहू शकता आम्ही आता समोर चाललो, म्हणजे वर वर चढला लागते नाही का.
हा. दादा मला म्हणतात ठेवा.
ना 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 बे
शिवाजी
हो ना, पाहिन.
हात मोजे पाय मोजे घेते का?
तर मंगांपासून चालत असाव चालत असाव तो आज याच आहे मुक्ताबाई.
याचाच आहे रे तो दिसत तो जंगल दिसल तेव्हा
किती दूर अजून? आता जंगलात जाईन, जंगलावरून वज्र. हा
तसा जायला लागते. तो आहे जसा आपला बरड आहे तसा बरड आहे तो.
कोणता
बरड इंगल्याशिवाय होत नाही. अजून पोचायचा असावं, अजून आहे थोडं 1 किलोमीटर.
अजून 1 किलोमीटर चालतच राहायचा चालतच राहायचं का करा.
चालतच राहायला लागल.
तर समोर जातो, जेव्हा वज्र चढतो ना का तेव्हा तुम्हाला लागतो बा कसं दिसते तर.
हे शेवट भूषण, हे शेवटपर्यंत तिकडपर्यंत.
हा फक्त 300 रुपये.
असा दुपट्टा घ्यायचा कधी एक नंबर राहील.
हा तेच
आता चाललो जवळ जवळ,
गाणे बहुत भारी.
काही फरक नाही लागल. 5 वाजतली चार्जिंग उतरली नाही तरी चालतं.
तर बाय आत्ता आलो आम्ही गेट पाशी. गेट पाशी आलो का? गेट पाशी आला. आता अजून वर चढायचा आहे. वर चढताना तुम्हाला दाखवतो कसं दिसतेत नाही का. तर बाय आपल्या गावातले मोठे भेटले.
वंदन करीतो तुझला मानिके.
तर बाय चला आता समोर जाऊ. आपल्या गावचे पोट्टे भेटते, बड्या वाटते थोडसा.
बड्या वाटलं, थोडं शांत झालो मी.
आपल्या गावचे पोट्टे भेटलं तर कसं मॅटरच वेगळा होऊन जाते नाही का आपला. पुरा जेवण घेऊन चालू आहे. तर जायचो. आता आम्ही चाललो वर.
काल
पुरे तंगडे किंत पुरे दुखणार आहे आमच्या नाही का. बाई येतो आता येतवरी आलो, अजून समोर जायचं आहे.
लाईट चालू आहे का आपला?
हा सारा चालू आहे, झाला की मग अजून बहुत वद्द चढायचा आहे.
लाईट चालू ठेवला.
आला वेट बाय मंगांपासून चालत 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 याचा काम नावच घेत नाही. अबे हा बोंगा बोंबला. तिथं जातो मंदिर घेऊन दाखवतो आणि त्याच्या अजून वर जातो. तिथं म्हणजे समाधी आहे, ते म्हणजे पायाचे ठसे गिसे आहे आणि ते घोड्याचे ठसे गिसे ते घेऊन दाखवतो कसं आहे. तर निघते म्हणा अजून किती वर जायचं आहे बे. तर भाई आता आपण मंदिरापाशी आलो, तरी दूरच आहे पोचायचं. आता मंदिरापाशी आलो, बहुत गर्दी आहे. तर
माहित आहे का तुला, मंदिरात पाय ठेवायला जागा नाही.
हा गर्दी आता समोर जावं लागेल ना.
मंदिरात पाय ठेवायला जागा नाही, तू पाया लागायला जातो म्हणशील तर.
आता काय होते का आता, तरी पण जायचा पूर्ण प्रयत्न करतो आणि तुम्हाला दाखवतो पूर्ण मंदिर घेऊन कसं काय नाही का.
आम्ही थांबतो, तू जाऊन येतो.
गर्दी पुरी खतरनाक. मला फुकट मंडी लावून देते काका म्हणलो, 10 रुपये द्यायला लागले आता. हा मंदिर पाहू शकता, विहीर सगळे गर्दी पडते. मागेच पाहू शकता मंदिर आहे, पण तिथे काय जाता नाही, पुरी पब्लिक इन धसून आहे तिथं. तर आता आम्ही समोर चाललो, पाणी गिनी आहे तिकडे. हिर हिर दाखवतो बा, हिर दाखवतो. किती दूर आहे बा इकडं विहीर आहे, पण विहिरीमध्ये गर्दीसा वाटते. तर भाई मी आता वद्रा आलो, मांगा जे खालते दिसतात ते तर हिर आहे, त्याचे अजून वद्र जात होतं, पण काय करते किंवा वाघ गिग आहे म्हणते, म्हणून आता काही जात नाही. नाही ते दाखवलो असतो तिथं, म्हणजे मुक्ताबाईचे असे पाय घे उमटून आहे, मस्त फाईट काय म्हणते युद्ध युद्ध खेळला होता नाही का वद्र, हे वद्र युद्ध खेळला होता ते तर असे म्हणजे घोड्याचे गिन पाय आहे त्या आईचे गिन, तर पण ते आता काही दाखवू शकत नाही, कारण तिकडं वाघ की काय म्हणते ते काही जाऊ शकत नाही मी. आता येथून जावं लागन, जेवण गिन करावं लागन, घरात जावं लागन. तर बा आता खालून आलतो, आता वरून चाललो. हे जे खालतं दिसाय तुम्हाला तेथून आलतो, आता वरून चाललो. आता काय करते वर तर काय जायला भेटला नाही, वाघाची पुरी दहशत आहे म्हणते तिकडं.
अजूनही बरेचसे समुदाय भारतातले.
मी अजून चाललो मंदिरामध्ये, आपला मित्र आहे तो नारळ फोडतो म्हणे, तर अजून चाललो. त्याला माहित नाही गर्दी किती आहे तर. आता मी डबल चाललो. तुम्ही तर पहिलेच पाहिलं असेल का गर्दी किती आहे तर, तरी पण आम्ही डबल चाललो. तर भाई आपला मित्र भेटला आहे, समोर आहे तो. आता आम्ही त्याच्याकडे चाललो. बरं झाला भेटला तर, गर्दीमध्ये भेटतच नाही माहितच आहे. तेव्हा नारळ गिरळ आहे तर घ्यायचं तर घेऊ शकता तुम्ही. पाहुणे नारळ आणला पाहू शकता तुम्ही. आता आम्ही फोडणार आहोत नारळ, बहुत गर्दी आहे, आपण फोडतो. झगडा गिगडा नाही करत आम्ही, साधे सिंपल बुट्टे आहोत असं. तर बाय आता मंदिरातून बाहेर निघलो. मंदिरामध्ये काय शूट तर करू देत नाही, तुम्हाला माहीत असेल. ते नारळ गिरळ फोडत आहे मस्त. आता आमच्याही फोडत नारळ. हे बघा आपला मित्र नारळ फोडता येतं.
कोणता
का माहित आता
इकडे पाहिजे ना.
हा अरे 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 पावला देवाले नारळ गिरळ फोडलो. आता लोक उतरत आहे. आता आम्ही चाललो हिर पाहिले. बाय आता आम्ही जेवायला आलो. इकडे बघू शकता आबाजी आहे आपले. आता जेवण गिवण करतो. इकडे लाईन गिन मस्त लागून आहे. जेवण घेऊन झाला. आता चष्मा घ्यायला आलो. तेव्हा दुकान मध्ये डील गिल झाली फिक्स. 100चा होता, 80 मध्ये देऊन दिला.
वा, तुमचा भाऊ पुरा हिरो दिसता.
कसं दिसतंय ते कमेंट मध्ये नक्की सांगा. तो आम्ही म्हणजे दोन चष्मे घेतलो नाही का.
दिला तरी
हा पा कसा दिसतो तर हे कमेंट मध्ये सांगा तुला.
जैसा चश्मा लगा के।
कसं दिसतंय कमेंट मध्ये नक्की सांगा तो. हा कितीचा झाला रे चष्मा? हा किती झाला? 220. 20 रुपयामध्ये झाला चष्मा, 100चा 20 मध्ये. आमचा जेवण घेऊन झाला. हा भाऊचा चष्मा मी घातून ते गाऊन ठेवलो.
कसा दिसतो? बहुत खतरनाक. अरे लावून दे बाय, होईन बाहेर असते. माया भाऊ आता चष्मा पुरा हिरो हिरो दिसताय भाऊ. मंदिर हा, तर बाई पाहू शकता, आता मी घराकडे चाललो. पुरा आतमध्ये अंधार गिंधार होत आहे. हे गण घ्यायचा विचार आहे. भाऊ, त्या गणची त्या बांधू कितीला भेटन? ठेवायला ते झाला. नाही, ओरिजिनल आहे तेच. पण किती किती भेटन? डुप्लिकेट 70 रुपये.
ओरिजिनल वाली पाहिजे होती पण डुप्लिकेटच घ्या लागते.
जाऊ दे ना, घे. कुरकुरा घेतला का रे तू? ना पाहू दे कुरकुरा.
दाखवणार आहे का?
हा बाय, भाऊन कुरकुरा घेतला, भाऊन कुरकुरा घेतला.
भाऊची स्पीड पाहून जाणून गेले सगळे पब्लिक.
घेतल्या भावना लाया घेतल्या. आम्हाला देते का नाही घेत?
पाहू मग.
घरच्यासाठी घेतला, घरच्यासाठी.
आहे ना रे, हे का स्पेशल आहे ना हे बॅडमिंटन.
हा हाय आहे, आमच्यासाठी आहे, काय टेन्शन नाही.
हे मच्छराच्या झाडासारखे.
ये लाल वाली, ये सुनहरी टिपकी वाली.
घरात चाललोय. हॅलो म्हणू बाय बरं. तर बाय, आता आम्ही आता चाललो गावले. तिकडे गाडी लावणार आमची, त्या गाडी का चाललो. इकडे मस्त गाड्या लागून आहे बा. आता आमची गाडी इकडे होती कुठतरी. अरे हे नामदेव, आपली गाडी.
अरे माहित आहे, पण मी कासाठी चाललो ते तुला माहित आहे का?
अरे हा हा,
अरे
गंडवते ट्रॅक्टर.
अरे गंडवला गंडवला.
गंडवते ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर गंडवते.
अरे याचं दुकान पाहून.
आम्ही डोम्याला चिवडा घेतला होता, हे बघा पाहू शकता.
हा, तो आता इकडे बाहेर आल्यावर खाणार आहोत.
आता आम्ही बाहेर आलो ना का, आता इथं खाऊन घेतो आणि घराच्या रस्त्याने लागतो आपल्या.
वरण भात नाही दाखवला ना?
वर
अरे हो, चांगला जेवायला तर बसला.
अरे हो, दाखवला दाखवला दाखवला.
ते तर म्हणजे बहुत गर्दी होती ना का, तर वरण भात घेईन का तुमचा व्हिडिओ काढून म्हणून नाही का जमलंच नाही ते.
इथं नाही दाखवला.
तर आता बाहेर आलो, चिवडा घेऊन मगाशीच घेतला होता, तुम्हाला ते दिसला नसेल. तेव्हा चिवडा असा हात टाकला,
असा हात टाकला, खाल्ला. म्हणजे
पहिला घास.
महाराज की.
पहिला घास. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट मध्ये नक्की सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
असेल घेऊन ये, नाही तर राहू दे. पोरायला होतं.
भाई पाहू शकता आम्ही मस्त बांधून गेला नंदी बाई.